नमस्कार मंडळी, भर दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि एक सांगायचं म्हटलं तर की माझा मुलगा म्हटला इंग्लिशमध्ये बोल, आपल्याला काही इंग्लिश जमत नाही, तरी पण हॅलो एव्हरीवन. आणि खरंच आता आमचे काका काल गेले मुंबईला विथ फॅमिली आणि काकांचा बगीचा आणि आमचं सगळ्यांचं दुपारचं थंड हवेचं ठिकाण बसायचं म्हणजे दुपारी 2 ते 5. आणि माझा मुलगा त्यांच्या झाडांना पाणी घालताना बघा, हे बघा एकदम काकांचे झाड एकदम पॉवरफुल. हे बघा आंब्याचं झाड, आंबे पण काकांचे एकदम जोरात आहेत. आणि सगळं आता हे आमचं झोपायची जागा दुपारची. आणि खरंच हे जे आहे ना म्हणजे ठिकाण, म्हणजे आमच्या गावातले ते 4-5 घरं आहेत मिळून. आम्ही दुपारी सगळेजणं अख्खा लॉकडाऊन वगैरे सगळं इकडे जातो. दुपारपासून 5 वाजेपर्यंत किंवा 4 वाजेपर्यंत आम्ही सगळे इथेच असतो आणि खरोखर निवांत. म्हणजे ते म्हणतात ना विनामूल्य महाबळेश्वरची आठवण असते ना, तसं आहे काकांचा बगीचा. आणि सगळे लोक इथे यायला म्हणजे जागा कधी भेटते आणि कधी कोणाला बसायला भेटतं असं असतं परिस्थिती. पण खरंच एक नंबर. आणि असंच मुलगा म्हटला म्हणून थोडं इंग्लिशमध्ये बोललो, माफ करा. ठोकून मराठी बोलायचं, ठोकून. चला नमस्कार.